Good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आपण नाक्यावरती आलेलो आहे आणि आल्यावर लगेच आपल्याला एक भाडं लागलेलं आहे. काय नाही, फक्त एक कपाट आहे, ते कालिका चौकातून घ्यायचं आणि गोविंदनगरला पोहोचवायचं आहे. तर चलो. तर मित्रांनो, फक्त त्यांचं एक कपाट आहे. हे बघा, इथं आलेलो आहे आपण. हा परिसर आहे बघा. हे बघा, इथं आलेलो आहे. मदतीला महाजन साहेब आहे. हे बघा, आणलं आहे बरं का इथं कपाट. इथं खाली करायचं आहे बघा इथं. चला, खाली झालं. आता जाऊ नाक्यावरती आपण. ओके.
माझ्याकडे दोन काश्मीरचे.
चला, ते कपाट कपाट सोडून परत चला आता मी नाक्यावर.
आणि मग पाटील एक तीन जण आला का?
तर मित्रांनो, हा आला आपला नाका. चला, थांबूया आता नाक्यावरती. तर मित्रांनो, आता जवळपास 2:30 वाजत आलेले आणि भूक पण लागलेली. तर चला जेवण करायला. हे बघा, आपल्या डब्याला काय आलं आज. ही आली कुरडे. कुरड्या असतात ना, त्याची भाजी आहे, पोळी आणि पुरी. तर चला मित्रांनो, जेवण करायला. तर मित्रांनो, आता आपल्याला जवळपास 4:45 वाजता ना एक भाडं आलेलं आहे. तर ते विल्लोळी आहे ना, विल्लोळी, विल्लोळीला आहे ना नाशिक ट्रान्सपोर्ट म्हणून आहे. तर तिथून आहे ना आपल्याला आहे ना सॉल्मन कंपनीचं काही मटेरियल आलेलं आहे, तर ते घेऊन इथं सिडकोमध्ये आणायचं आहे. तर चला मित्रांनो, निघूया आपण विल्लोळीला जायला. हे बघा मित्रांनो, RTO बघा. हे आपले RTO चालले रस्त्याने बघा, मस्तपैकी <laughs> गवत खात खात. मस्तपैकी संध्याकाळी ना हवा मस्त सुटलेली आहे, म्हणजे ऊन पण पडलेलं आहे आणि थंड हवा पण सुटलेली आहे मस्तपैकी.
बघा मित्रांनो, आता इथून लेफ्ट घेऊन येला, लगेच राईट मारला का की आपण पाथर्डी फाटा वर जाऊ आणि तिथून सरळ आपल्याला जायचं आहे. आता या रोडनी सरळ आपल्याला पाथर्डी फाटा क्रॉस करून पुढे गेलो का सरळ विल्लोळी, पांडवलेण्याच्या पुढं. बघा, हा आला पाथर्डी फाटा. बघा मित्रांनो, हा आहे पाथर्डी फाटा. हे बघा मित्रांनो, हे आहे express in hotel, express in hotel आहे बघा. आणि इकडं आहे हायवे बघा, हा हायवे. तर मित्रांनो, आता आपण हायवेला, उड्डाणपुलाच्या हायवेला वरती आलेलो आहे. हे बघा, आणि ते दोस्त तो पांडवलेणा डोंगर आहे बघा, तो पांडवलेणी डोंगर. हे बघा मित्रांनो, ही पांडवलेणी तो दिसती ना डाव्या हाताला, ही पांडवलेणी बघा, सर्व पांडवलेणी परिसर आहे हा. आणि हा आहे गरवारे पॉइंट. सातपूरवरून आहे ना, त्र्यंबकेश्वर सातपूरवरून जो मार्ग आहे ना तो इथं मिळतो हायवेला. हा बघा, हा गरवारे पॉईंट आहे बघा उजव्या हाताला. बघा, हे वन उद्यान आहे बघा, पंडित जवाहरलाल नेहरू वन उद्यान आहे. आणि आता हा जो येईल ना, हा गवळाणा फाटा आहे हा. मित्रांनो, गवळाणा फाट्यावरती ना ट्रॅफिक जाम झालेली आहे बघा, पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे बघा, फुल ट्रॅफिक जाम आहे मित्रांनो बघा. चांगलं ट्रॅफिक जाम आहे बघा. रोडचे कामं चालू आहे मित्रांनो, रोडचे, त्यामुळे ट्रॅफिक जाम आहे. सूर्याचे किरण बघा किती मस्त छान एकदम बघा. हे बघा नाशिकचं जैन स्थानक मंदिर, प्रसिद्ध जैन स्थानक मंदिर बघा.
आणि मित्रांनो, आता येईल ना ही विल्लोळी. बस विल्लोळीच्या पुढेच आहे ना नाशिक ट्रान्सपोर्ट आहे, तिथून आपल्याला मटेरियल घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण मेन रोड सोडून दिलेला आहे, वरचा मोठा रोड, आणि सर्व्हिस रोडने निघालेलो आहे आता, कारण आपल्याला पुला खालून आहे ना राईट मारून आहे ना नाशिक ट्रान्सपोर्टला जायचं आहे. हे बघा, इथून या बोगद्यातून राईट मारून आहे ना आणि परत लेफ्ट मारायचा. आणि त्या तिथं पुढं आहे ना ते नाशिक ट्रान्सपोर्ट आहे, तिथून आपल्याला मटेरियल घ्यायचं आहे. मित्रांनो, इथं आहे ना नाशिक गुड ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्ट आहे, नाशिक गुड्स ट्रान्सपोर्ट. हे बघा, हे बघा, हे नाशिक गुड ट्रान्सपोर्ट. तर मित्रांनो बघा, हे नाशिक गुड ट्रान्सपोर्ट, हे बघा SNGT. तर आपण इथं हो आता आपला माल घ्यायला आलेलो आहे. हे बघा, इथं ऑफिसमध्ये आलो आहे आपण, नाशिक गुड्स ट्रान्सपोर्ट. हे बघा इथं हे ट्रान्सपोर्ट आहे, मोठं ट्रान्सपोर्ट आहे. लोडिंग करते आता. तेव्हा गाडी लोडिंग झालेली आहे आता आणि हे बिल पण मिळालेलं आहे. तर चला निघूया आपण. तर मित्रांनो, आता आपण ते माल घेतलेला आहे आणि आता आपण निघतोय नाशिकला, सिडको नाशिकला. तर चलो. तर आता आपण रस्त्याला लागलेलो आहे नाशिकच्या. चलो चलो नाशिक. काय मित्रांनो, रस्त्याचे कामं चालू आहे बरं का. हे बघा, इकडं पण रस्त्याचे कामं चालू आहे, तिकडं पण काहीतरी उड्डाण पुलाचे बहुतेक काहीतरी प्लॅन आहे असं वाटतंय मला. बहुतेक उड्डाण पुलाचाच प्लॅन दिसतोय, त्यामुळं तिथं आहे ना या गवळाणे फाट्यावरती ट्रॅफिक जाम झालेली आहे. हे बघा, जोरात कामं चालू आहे बघा. रस्त्याच्या कामामुळं ट्रॅफिक जाम होऊन राहिली इथं गवळाणे फाट्यावर. हे मित्र, हे बघा डोंगरे बाबा मंदिर आहे.
हे बघा, फर्निचरचे मोठमोठे शोरूम आहे बघा इकडं. ते बघा मित्रांनो, एरोप्लेन कसं टांगलेलं आहे वरती बघा. ओरिजिनल आहे, मिग विमान आहे ते. हे जे मिग विमान आहे, ओरिजिनल आहे, ते टांगलेलं आहे तिथं. हे बघा मित्रांनो, आपल्याला इकडून खाली उतरायचं आहे बघा. आणि हे बघा, इथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. लेफ्ट मारला का आपण सिडकोमध्ये आता एंट्री करू. हो, मस्त, किती मस्त वादी बघा हे, किती भारी वाटतं बघा एकदम. हे बघा, हे आहे विजयनगर आता. आणि विजयनगरच्या पुढं जाऊन आहे ना आपल्याला पवननगरला जायचं हा हे मटेरियल खाली करायला सलमान कंपनीमध्ये. संध्याकाळची वेळ असल्यावर बघा कशी गर्दी बघा. आता आपण राईट टर्न मारला का पवननगरला जाऊ आपण. बस या रोडनी सरळ पवननगर आता. मित्रांनो, आपण सलमान कंपनीवरती आलेलो आहे माल आता खाली करायला बघा. खाली झालं की इथं आपण नाक्यावर जाऊ मित्रांनो, खाली करता येते. तर मित्रांनो, आता आपण ते सलमान कंपनीचं मटेरियल सोडून आहे ना आता आपण नाक्यावरती आलेलो आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबवू आपण. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा, हसत राहा आणि इतरांनाही हसवत राहा. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत okay, bye bye, see you.